नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असा साबुदाणा चिवडा, तो सुद्धा जसा बाजारामध्ये मिळतो तसा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा चिवडा बनवण्यासाठी आपण इथे हा साबुदाणा घेतलेला आहे. हा नायलॉन साबुदाणा आहे. हा बघा, हा असा मोठा असतो, हा चिवड्यासाठी वापरला जातो. तर हा एकदम ड्राय आहे, त्यासाठी आपण थोडंसं याला पाणी लावणार आहोत, अगदी थोडंसं. हे बघा, एक चमचा घेतलं आहे पाणी. थोडंसं पाणी टाकून फक्त आपल्याला हे असं याला लावून घ्यायचं आहे. हे असेही साबुदाणे तेलामध्ये उकळले तरी ते होतात, पण आपण थोडंसं पाणी लावून घेऊ याला. अगदी एकच चमचा फक्त, जास्त नाही घ्यायचं आपल्याला. हे सर्वकडे लावून झालं की आपण एखाद मिनिट फक्त आपल्याला आता हे असं एखाद मिनिट फक्त ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपला एक मिनिट झालेला आहे. हे बघा, आता आपण हे तळण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी हे अडीचशे ग्राम साबुदाणे घेतले आहेत. तर आता आपण हे लगेच तळून घेणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे आपण साबुदाणे तळून घेणार आहोत. एकदा जास्त नाही टाकायचे आणि त्यात थोडं झाकण ठेवायचा, कारण की ते लगेच फुटतात जरा, कारण ते अंगावर उडतात, त्यासाठी आपल्याला जरा झाकण वगैरे ठेवायचं आहे. बघा, छान असे साबुदाणे आपले फुलून झालेले आहे. हे बघा, हे फुलले तरी लगेच नाही काढायचे, कारण की मग ते आतून शिजत नाही, त्यासाठी आपल्याला थोडा वेळ ते परतून घ्यायचे. तर हे बघा, इथे आपलं छान असा साबुदाणा आता फुललेला आहे. बघा, आपल्याला कलर बिलकुल बी चेंज नाही करायचा आहे. आता आपण असे काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपल्याला सर्व हे साबुदाणे तळून घ्यायचे. लगेच असं झाकण ठेवायचं, जेणेकरून अंगावर उडणार नाही. तर इथे आपले सर्व साबुदाणा आपला तळून झालेला आहे. आता आपण शेंगदाणे तळून घेणार. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. हे आपल्या छान असे खरपूस असे तळून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे सुद्धा आता बघा छान असे तळून झालेले आहेत. हे सुद्धा आता आपण काढून घेणार आहोत.
आपण सुकं खोबरं भाज तळून घेणार आहोत. हे सुद्धा आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे, अगदी शिजून घ्यायचं आहे व्यवस्थित, नाहीतर मग व्यवस्थित नाही केला तर मग तो नंतर नरम पडतो चिवडा. त्यासाठी आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. खोबरंसुद्धा आपलं इथं बघा छान असं तळून झालेलं आहे. आता हे आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. इथे मी एक आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, मी लांब कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता. मिरचीसुद्धा आपली इथे आता फ्राय झालेली आहे, ती सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता आपण कढीपत्ता फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, कढीपत्तासुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण हा सुद्धा काढून घेऊया. एकदम टेस्टी लागतो चिवडा, भारी एकदम, थोडासा तिखट मिरची टाकल्यामुळे, आणि आपण त्यामध्ये थोडी साखर टाकणार आहोत त्याच्यामुळे तो आणखीन त्याला भारी टेस्ट येते. हे सर्व आपण इथलं तळून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिवड्याला एक चांगली टेस्ट येण्यासाठी आपण टाकणार याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर. हा चिवडा गोडच असतो त्याच्यामुळे पिठी साखर टाकायची. आता आपण हा मिक्स करून घेऊया. अगदी बाजारात मिळतो ना तसा आपला इथे हा चिवडा इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान दिसते हा. तर इथे आपला साबुदाण्याचा चिवडा हा आता इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय हा, एकदम खुसखुशीत झालेला आहे साबुदाणा. व्यवस्थित तळले ना की ते साबुदाणे व्यवस्थित होतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.